कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ची शिस्तबद्ध एंट्री काका कोयटे यांचा अर्ज दाखल कोपरगाव नगरपालिका निवडणुकीचे राजकीय चित्र बदलत असून उमेदवारी प्रक्रियेनं शहरात निवडणूक चैतन्य निर्माण केलं आहे अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आणि काळे गटाचे काकासाहेब कोयटे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता शिस्तबद्ध पद्धतीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष असलेल्या ओमप्रकाश उर्फ काका कोयटे यांनी सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी भारती सागरे यांच्याकडे आपला अर्ज सादर केला यावेळी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना काका कोयटे म्हणाले की मी कोपरगावच्या जनतेचा लाडका काका आहे कोपरगावचा विकास हा माझा एकमेव ध्यास आहे माझे समाजकारण जनतेसमोर खुले आहे आणि त्यावर माझी खरी ओळख उभी आहे विरोधकांकडून होऊ शकणार या टीकेवर उत्तर देताना त्यांनी ठाम शब्दात म्हटले कुणाला माझी कुंडली काढायची असेल तर त्यांनी कुशाल काढावी मात्र विरोधकांनी अशी भानगड टाळावी कारण आमच्याकडेही त्यांच्या आणि त्यांच्या नेत्यांच्या ने ने महाकुंडल्या तयार आहेत असा अर्थपूर्ण इशारा त्यांनी दिला यावेळी त्यांनी पुढे सांगितले की मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जुना निष्ठावंत कार्यकर्ता असून पुन्हा माझ्या पक्षात परतल्याचा आनंद आहे असं सांगत त्यांनी पक्षातील एकजूट आणि विकासाचा संकल्प अधोरेखित केला सम्राट न्यूज साठी संपादक अजय विगे कोपरगाव माझा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि मी किती मताने निवडून येणार एवढंच या फक्त प्रश्न राहिलेला आहे मी निवडून येणार हे तर विरोधी पक्षाने सुद्धा भारतीय जनता पक्षाने सुद्धा मान्य केलेले स्नेहातहीच एका मुलाखतीमध्ये तुमच्यासमोरच बोललेले आहे की काका आत्ताश्याहत्तर वर्षाचे आहेत आणि त्यांना एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते नगराध्यक्षपर्यंत राहणार आहे एक्क्याऐंशी वर्षापर्यंत ते कसं काम करू शकणार म्हणजे मी निवडून आलो हे त्यांनी कबूल केलेले मी खरं हा गृहीत धरलेले त्याच्यामुळे आमचा विजय हा प्रचंड प्रचंड बहुमताने होणार आहे आणि मी सुद्धा तर मी निवडणुकीच्या प्रचाराला जेव्हा सुरुवात केली आशुतोष दादांचं काम पाहून सुद्धा सुखात धक्के बसले आणि विशेषतः मी गेल्या का काल प्रभाग क्रमांक एक आणि दोनमध्ये फिरलो त्या भागामध्ये नऊ इंच जाळीचे डांबराचे रस्ते केलेले आहेत दोन दोन फुटाचे ड्रेनेज लाईन केलेले आहेत आणि अतिशय दर्जेदार काम अतिशय क्वालिटीचं काम दादांनी केलेलं आहे तीच परंपरा मला पुढच्या माझ्या कारकिर्दीमध्ये टिकवायची आहे विजन, विजन माझे तर अनेक व्हिजन आहेत हो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले आहे गावातल्या मतदारांकडून जवळपास सहा हजार घरी जाऊन सहा हजार घर कुटुंबांचे फॉर्म्स आमच्याकडं आलेले आहेत त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही विजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत ज्या विजन डॉक्युमेंटकरता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कौल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला क्रीडा संकुल आलं गेलं तात त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजचे शेजारीच होऊ शकतं का तुम्हाला पाहिजे तर यसगावमध्ये करायचं माहेगावमध्ये मा करायचं पोयगावमध्ये करायचं किंवा कोपरवामध्ये करा संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का ते एस टी स्टँड एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी निधी आणला त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही म्हणजे एस टी स्टँड कसं नसावं याचं चा एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं स्थानक आहे तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा सिन्नरचं बस स्थानक बघा उलट्या बाजूने तोंड केलं आहे बस स्थानकाचं आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे ग गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते प्लॅनिंग नसल्यामुळे नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपराव करायचंय बाह्य शक्तीचा काय संबंध येतो त्याच्यामध्ये मला आशुनी आजी दादांनी उमेदवारी दिली त्यांचा जो उमेदवार आहे हा बाहेरून आलेला आहे तो कोपरावचाच नाही नाशिक जिल्ह्यातल्या कुठून तरी सिन्नर कुठून तरी ते आलेले म्हणतात माझा जन्मभूमी इथे कर्मभूमी इथे लहानपणापासून माझे व्यवसाय कुटुंबीय सगळे इथंच आहे त्या बाह्य शक्तींचा काय संबंध यायचा विषयच नाही इथं काका जनतेच्या माध्यमात एक प्रश्न हो आहे की ज्यावेळेस आपण जनतेला विचारतो की यावेळेस कोकरगाव तर काय राहणार तर त्यांच्याकडे असं सांगण्यात येतं की प्रत्येक राजकीय पक्षाचे जे उमेदवार असतात ते ज्यावेळेस असेच घोषणा करतात पण विकास मात्र त्यामध्ये होतो मी केवळ घोषणा करीत नाही मी कोपरगावचा विकास कोपरगावचे कामं राजकारणात नसताना सुद्धा आत्तापर्यंत करत आलेलो आहे हे कोपरगावच्या जनतेनं बघितलेलं आहे मी कोपरगावमध्ये अभ्यास मंदिर उभं केलेलं आहे योग मंदिर उभं केलेलं आहे त्याचप्रमाणे उद्योग मंदिर त्या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि माझी संकल्पना आहे खरं तर आशुतोषदारांचं तुम्हाला काम बघायचं असेल ना तुम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये जा प्रभाग क्रमांक दोनमध्ये जा प्रभाग क्रमांक तीनमध्ये या निवारा सोसायटीचं जे आम्ही काम करून दाखवलेलं आहे ते आम्ही करून दाखवतो बोलण्यापेक्षा त्याच्याबाबत मी आत्तापर्यंत बोललोही नाही कधी आणि प्रदर्शनमध्ये आशुतोषदारांच्या नेतृत्वाखाली महिलांना जे काही शिलाईचे क्लासेस चालू आहेत तिथे तुम्ही जाऊन बघा या शिलाई मशीन ज्या म महिलांना दिलेल्या आहेत त्याच्या माध्यमातून जे काही उत्पादनं होणार आहेत ते विकण्याची सुद्धा जबाबदारी मी घेणार आहे महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये मी काम करतो त्याच्यामुळे या कोपरावच्या महिलांनी उत्पादित केलेले सगळे उत्पादनं मी विकत घेणार आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पतसंस्थेमध्ये मी विक्रीला ठेवणार अशा प्रकारे मी करून दाखवणार परिषद कोण आका आहे मला तर काही समजत नाही पण मला माहिती आहे की मी कोपरा लाडका काका आहे कधी कोपरावर संकट आलं की लोक मला म्हणतात काका मा मला वाचवा म्हणजे बघा कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं साडेतीन महिने एक हजार लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं एक हजार लोकांचं घरोघर डबे जात होते कोरोना गेल्यानंतर सुद्धा आजसुद्धा सत्तर निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात तेव्हा माझा नाकाचा काही संबंध आहे कोण आहे त्यांनी शोधावं त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की माझं वय शहात्तर आहे पहिले तर माझं वय फक्त त्र्याहत्तर आहे त्र्याहत्तर चे उलट किती होतं सदोतीस वयाचं असल्याप्रमाणे मी आत्ताही काम करतो पतसंस्था चळवळीत काम करत असताना सरासरी माझा अडीचशे किलोमीटर प्रवास असतो वर्षाला बरोबर एक लाख किलोमीटर प्रवास माझा होतो आणि तो प्रवास जर मी करू शकतो तर कोपरावच्या विकासाकरता प्रवास मी नक्कीच करणार आहे इतर ठिकाणी मी जे काही बघितलेलं आहे शहर शहरं कसे चांगले झालेले आहेत त्याप्रमाणे कोपरगाव नगर जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात एक नंबर काम करण्याचा संकल्प मी सोडलेला आहे आणि माझं यापुढचं आयुष्य कोपरगावचा विकास हाच ध्यास आणि माझा श्वाससुद्धा कोपरावचा विकास दिवसातले चोवीस तास मी कोपराँ करता कोपरगाव नगरपालिकेकरता कोपरावच्या नागरिकांकरता कामकाम आणि फक्त कामच करणार आहे छोटे काम आमचे नगरसेवक सगळे करणारच आहेत मी सुद्धा त्याच्यात लक्ष घालणारच आहे छोट्या कामामध्ये सुद्धा मी आतापर्यंत आता मी राजकारणात नसलो तरी छोटे कामं घेऊन सुद्धा अनेक लोक माझ्याकडे येतात ते कधीही काम मी टाळलेलं नाही छोटे कामं आमच्या बरोबर आशुतोष दादांनी जे तरुण पिढी दिलेली आहे म्हणजे या तरुण पिढीला अनुभवी नेतृत्व जे अशोक अशोका आशुतोष दादांनी दिलेलं आहे त्या तरुण पिढीला सुद्धा काम करण्याची संधी मिळाली पाहिजे तर त्यांच्या दृष्टीनं त्यांच्या माझ्या मार्गदर्शनाखाली तरुण पिढी हे सगळे कामं करणारच आहे त्यात तुमच्या सर्व कुंडल्या माझ्या कुंडल्या सगळ्या सहकार्याच्या आहेत त्यांना काय कुंडाल्या बाहेर काढायच्या असतील तरी जर त्या काढल्या मग आमच्याकडं काय काय महाकुंडाल्या आहेत त्यासुद्धा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत तर त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे ते वैयक्तिक पातळीवर जर गेले आमच्याकडे तर महाकुंडाल अनेक काढलेल्या आहेत उमेदवाराच्या काढलेल्या आहेत उमेदवारांच्या नेत्यांच्या काढलेल्या आहेत पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती आहे याच्या उपर त्यांची मर्जी त्यांनी काढल्या तर चांगलंच आहे नाही का तर चांगलंच आहे आणि का तर त्याच्यापेक्षा चांगलं आहे बॉम्ब पडलेला आहे आशुतोष दादांनी माझ्यावर अचानक जबाबदारी दिली दादांनी त्याला साथ दिली त्याच्यावर माझ्यावर जो हा बॉम्ब टाकलेला आहे हा खर तर मला जो शक्य बॉलिंग केलेली आहे ती मी सिक्सर त्याच्यावर नक्कीच मारणार आहे कोपरगाव नगर परिषद ची दोन हजार पंचवीसची ची निवडणूक त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे पदाचे अधिकृत उमेदवार अदन्य काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता या नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बोलू परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे